नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी अतिशय आनंदाची व महत्त्वाची अशी नवीन अपडेट आणलेली आहे. महाराष्ट्र शासन आता महिलांसाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करणार आहे आणि या योजनेत आता सरकारने मान्यतासुद्धा दिलेली आहे. या योजनेअंतर्गत महिला व मुलींना दरमहा म्हणजेच प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये इतका निधी शासनाकडून मिळणार आहे. याबाबतचा एक नवीन शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हा शासन निर्णय नेमका काय आहे, या योजनेसाठी कोणकोणत्या महिला पात्र असतील, कोणत्या महिला अपात्र असतील, या योजनेचा फॉर्म कुठे भरायचा व कुठे सबमिट करायचा याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिलांसाठी महाराष्ट्र राज्यात आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करणार आहे आणि याबाबतचा नवीन शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत. अशा प्रकारचे या जी आरचं शीर्षक आहे. आता या जी आरचा शासन निर्णय आपण पाहूया आणि यातील ठळक मुद्दे आपण पाहूया की योजना नेमकी शासनाने का सुरू केली. तर या योजनेचा उद्देश असा आहे, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य पोषक स्थितीत सुधारणा होणे, अशा प्रकारचे उद्दिष्ट या योजनेअंतर्गत सरकारचे आहेत. या योजनेचे स्वरूप नेमके कसे असेल तर पात्रता कालावधीत दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टी प्रणालीद्वारे तिच्या बँक खात्यात पंधराशे रुपये इतकी निधी सरकारकडून जमा केली जाईल. योजनेसाठी लाभार्थी कोण असेल तर लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील या योजनेसाठी लाभार्थी असतील. तर या योजनेसाठी नेमक्या कोणत्या महिला पात्र असतील? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटत घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असतील. किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ त्यांना घेता येईल.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशाच महिला या योजनेसाठी पात्र असतील. आता कोणकोणत्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील? ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच I T return भरत आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे जर दीड हजार रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती महिला या योजनेसाठी पात्र नसेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार, आमदार असतील अशा महिला या योजनेसाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन किंवा बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिला या योजनेसाठी पात्र नसतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल अशा महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र नसतील. आणि सर्वात शेवट, ज्यांच्याकडे चार चाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर जर नोंदणीकृत चार चाकी वाहन असेल तर अशा महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र नसतील. तर अशा प्रकारचा पात्र आणि अपात्रतेचा निकष इथे सांगितलेला आहे. यापैकी काही पॉईंट जरी तुमचा मिस झाला तर या जी आरची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही जो मिस झालेला पॉईंट आहे तो तुम्ही वाचू शकता आणि ही गोष्ट समजून घेऊ शकता. आता या योजनेसाठी कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत ह्याच्यावर एक नजर टाकूया. या योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला भरायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड लागेल, लाभार्थी राज्याचे अधिवास र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र लागेल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागेल. सक्षम अधिकारी यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजेच अडीच लाखापेक्षा कमी असणे हे अनिवार्य असेल. बँक पासबुक, त्याची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र असे आठ डॉक्युमेंट या योजनेअंतर्गत आपल्याला लागणार आहेत. आता या योजनेअंतर्गत जी लाभार्थ्यांची निवड होणार आहे ती ग्रामीण भागात या लाभार्थ्यांची निवड जी आहे, अर्ज भरणे किंवा माहिती अपलोड करण्याचं काम जे आहे ते अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक हे करतील. आणि नागरी भागात म्हणजे शहरी भागात सुद्धा अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्रामध्ये इथे केलं जाईल. अर्ज पडताळणी जे आहे ते संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी करतील आणि अंतिम मंजुरी देण्याचं काम जे आहे ते संबंधित जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असेल, तेच अंतिम लाभार्थ्याची निवड करतील. आता या योजनेअंतर्गत नेमकी निवड कशी होईल, आपल्याला कशा कशा पद्धतीने प्रोसेस फॉलो करायची आहे ह्याची प्रक्रिया एकदा आपण पाहूया. म्हणजेच योजनेची कार्यपद्धती. अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रांद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली जाईल. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन कर अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्या त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय येथे किंवा ग्रामपंचायत कार्यालयात वार्ड वार्ड सेतू सुविधा केंद्रामध्ये उपलब्ध असतील. ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार नाही त्यांनी ग्रामपंचायत कार्यालय किंवा वार्ड सेतू सुविधा केंद्र असेल, अंगणवाडी केंद्र असेल, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय असेल तिथे जाऊन आपला अर्ज भरायचा आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्य कार्यालय तसेच सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जाची यथायोग्य पोचपावती दिली जाईल. म्हणजे तुमचा अर्ज पूर्ण भरून झाल्यानंतर जिथून तुम्ही फॉर्म भरणार आहात तिथून तुम्हाला एक पोचपावतीसुद्धा मिळणार आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्ज भरण्यासाठी कोणतीही फी इथे लागणार नाही. अर्जदाराने महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आवश्यक आहे, जेणेकरून तिथे त्यांना स्वतःचा फोटो तिथेच काढून अपलोड करता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. म्हणजे जी महिला अर्जदार आहे तिने अर्ज भरताना स्वतः उपलब्ध राहायचं आहे, तिथे मग त्यांचा फोटो काढला जाईल, तिथे त्यांची ई के वाय सी केली जाईल आणि त्या महिलेला जाताना स्वतःचं रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड स्वतःच्या बरोबर तिथे न्यायचं आहे अर्ज भरण्याच्या ठिकाणी. हे सर्व अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक तात्पुरत्या यादीचं प्रकाशन केलं जाईल. ही यादी जे या योजनेसाठी पोर्टल सरकार उपलब्ध करेल त्या वेबसाईटवर, त्या पोर्टलवर ही यादी असेल किंवा त्याचीच एक प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सूचना वार्ड स्तरावरच्या फलकावर सुद्धा ग ग्रामस्थांकडून लावण्यात येईल. आणि त्यानंतर तात्पुरत्या यादीचं प्रकाशन झाल्यानंतर त्यानंतर अंतिम यादीचं संपूर्ण व्हॅलिडेशन करून अंतिम यादीचं प्रकाशन होईल आणि लाभार्थ्यांची शेवटची यादी लागेल. आणि या यादीमध्ये ज्या ज्या व्यक्ती ज्या जे लाभार्थ्यांचे नाव आलं असेल त्या लाभार्थ्यांना शासनाकडून दीड हजार रुपये इतका निधी थेट डी बी टी प्रणालीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये दिला जाईल. तर अशा पद्धतीची संपूर्ण सविस्तर प्रोसेस इथे आपण आता पाहिली की या योजनेअंतर्गत फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट इथे लागणार आहेत आणि हा अर्ज आपल्याला कुठे सबमिट करायचा आहे आणि कोण पात्र असेल, कोण अपात्र असेल, ही संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतली. या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.